अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची केंद्रीय कार्यकारिणी बैठक नुकतीच अमरावती येथे पार पडली. या बैठकीत संघटनात्मक नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यामध्ये धामणगाव रेल्वे येथील पत्रकार संतोष वाघमारे यांची अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या पूर्व जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणे व गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी केलेल्या कार्याची दखल घेत ही निवड करण्यात आली. यावेळी केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने यांच्यासह अनेक केंद्रीय पदाधिकारी उपस्थित होते. निवडीप्रसंगी संतोष वाघमारे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या निवडीमुळे धामणगाव रेल्वे तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील पत्रकारांमध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांच्या नेतृत्वाखाली संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.